जल, जंगल, जमीन या नैसर्गिक संसाधनांचे जतन महत्वाचे, सरपंच परिषदेचे जिल्हाध्यक्ष जी. एम. पाटील यांचे प्रतिपादन. चंदगड येथे झाली वणवा निर्मूलन मोहीम या विषयावर कार्यशाळा. कोल्हापूर जिल्ह्यातील जंगलांचे 1000 हेक्टर ते 1500 हेक्टर क्षेत्र दरवर्षी आगीच्या भक्ष्यस्थानी पडत आहे. त्यामध्ये चंदगड, पाटणे परिक्षेत्रातील जंगलांचाही समावेश आहे. जैवविविधतेने समृद्ध असलेल्या या भागातील विविध प्राणी, पक्षी, कीटक, वृक्ष, वेली यांच्या प्रजातीही त्यामुळे नष्ट होत आहेत. म्हणूनच रस्ते, पाणी, गटर इत्यादी पायाभूत सुविधांबरोबर जल, जंगल, जमीन या नैसर्गिक संसाधनाचं जतन करणंही तितकंच महत्त्वाचं असल्याचं प्रतिपादन सरपंच परिषदेचे जिल्हाध्यक्ष जी. एम. पाटील यांनी केलं. सरपंच परिषद आणि वन विभागाच्या वतीनं आयोजित वणवा निर्मूलन मोहीम या विषयावरील कार्यशाळेत ते बोलत होते. चंदगड परिक्षेत्र वन अधिकारी नंदकुमार भोसले कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. वनपाल कृष्णा डेळेकर यांनी स्वागत केलं. जंगलाला लागणारी आग ही मानवनिर्मितच असते, त्यामुळे जनजागृती करण्याची मोहीम वन विभाग आणि सरपंच परिषदेने प्रभावीपणे राबवून त्याचे रूपांतर लोकचळवळीमध्ये करण्याची सर्व सरपंचांनी झोकून देऊन काम करण्याचं आवाहन सरपंच परिषदेचे राज्य सरचिटणीस राजू पोतनीस यांनी केलं. सरपंच परिषदेने घेतलेल्या पुढाकाराने आगीवर नियंत्रण मिळवण्यात वन विभागाला यश मिळेल असा विश्वास कार्यक्रमाचे अध्यक्ष वन अधिकारी नंदकुमार भोसले यांनी व्यक्त केला. वाघोत्रे सरपंच मारुती गावडे, जांभोरेचे सरपंच विष्णू गावडे आदींनी मनोगत व्यक्त केली. यावेळी सरपंच परिषदेचे चंदगड तालुका अध्यक्ष RG. Patil, खजिनदार राजेंद्र कांबळे, इनाम म्हाळुंगेचे सरपंच विठोबा गावडे, मिरवेलचे सरपंच तुकाराम सुतार, बुजवडेचे नामदेव सुके, इसापूरचे सत्यवान गवस, मंगेश भोवर यांच्यासह विविध गावांचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आणि निसर्गप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.